आमचे सारे कांदे वाहून गेले, धान्य वाहून गेलं. आम्ही काय करायचं आता? पाण्याने सारा येडा टाकला आम्हाला. घरात पाणी गेलं. काय करावं? सगळं भिजलं, घरातला माल वाहून गेला काही.
28 सप्टेंबरच्या अवकाळी पावसानं पुन्हा एकदा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं.
माल नाही राहिलं. कसं काय करावं, कसं काय खावं आम्ही? काय करायचं आता आम्ही?
पावसाचं पाणी जसं जसं शेतांमध्ये शिरलं तसंच शेतकऱ्यांच्या मनातली स्वप्न, आशा, आकांक्षा वाहून गेल्या. हातात आलेलं पीक, कष्टानं उभं केलेलं शिवार सगळं एका रात्रीत पाण्याखाली. कुणाच्या शेतात कपाशी, कुणाच्या शेतात कांदा, कुणाचं ऊसाचं पीक सगळं बरबाद झालं. शेतकऱ्याची ही वेदना फक्त जमिनीवर उभ्या पिकाची नाही, तर घरातील प्रत्येक स्वप्नाची आहे. कुणी मुलीच्या लग्नाची स्वप्न पाहत होतं, कुणी कर्जफेडीचं ठरवलं होतं, कुणी सणासुदीला मुलांच्या चेहऱ्यावर हसू आणायचा विचार करत होतं. पण या पावसानं क्षणात सगळं हिरावून घेतलं. आज शेतकरी पुन्हा उभा ठाकला आहे, हवालदिल, हतबल आणि उद्ध्वस्त. आणि सरकार काय करतंय? फक्त घोषणांची पेरणी. राजस्थानमध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये दिले जातात आणि महाराष्ट्रात फक्त 8,000. अरे, लाखोंचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 8,000 म्हणजे मदत नाही, ती तर अपमानाची भीक आहे. एकीकडे शेतकरी डोळ्यात पाणी घेऊन आपला संसार वाचवायचा प्रयत्न करतोय आणि दुसरीकडे राजकारणी गादीवर सत्ता सांभाळत आहेत. सरकारला विचारावं वाटतं, शेतकऱ्यांचं आयुष्य तुमच्या दृष्टीनं इतकं स्वस्त आहे का? जेव्हा विमान अपघात होतो तेव्हा प्रत्येकाला कोटींची नुकसान भरपाई दिली जाते. मग शेतकरी जेव्हा पाण्यात वाहून जातो त्याच्या आयुष्याची किंमत फक्त 4 लाख आहे का? हा भेदभाव का? हा भेदभाव का? अरे, शेतकरीच नाही तर तुमच्या थाळीतला घास नाही, बाजारात धान्याचा दाणा नाही आणि या महाराष्ट्राचं अर्थकारण नाही. आज शेतकरी सांगतोय, सरकार आमच्याकडे लक्ष द्या. लाडक्या बहिणींना महिन्याला 1,500 रुपये देऊन मतांचा सौदा करणं थांबवा. त्या पैशांपेक्षा या शेतकऱ्याला खरी मदत द्या.
पण 50 एक वर्षात तर आपल्याला खेळ तसं नाही आलं अजून.
हे काय घरात पाणी गेलं काय तुमच्या? म्हशी बिशी पाण्यात दिसते.
सगळं पाण्यातच आहे.
कारण शेतकरी वाचला तरच महाराष्ट्र वाचेल. लक्षात ठेवा, हा फक्त अन्नदाता नाही तर तुमच्या सत्तेचा खरा पाया आहे. त्यानेच तुम्हाला सत्तेत बसवलं आणि तोच उद्या तुम्हाला सत्तेतून उठवायला सक्षम आहे. आज एक हवालदिल झालेला शेतकरी एवढंच सांगतो, लाजा धरा, शेतकऱ्यांचा आवाज ऐका, नाहीतर महाराष्ट्राची अवस्था नेपाळसारखी होईल यात शंका नाही.